पालघरमध्ये आज महायुतीकडून पालघर लोकसभा कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुतीतील पंधरा राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून पालघर शहरात देवीशा रोडवर या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुन्हा एकदा दिल्लीत पाठवायचा आहे. हा संकल्प घेण्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत.
या मेळाव्यात बॅनरवर हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचा उल्लेख असला तरी या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याला मात्र बहुजन विकास आघाडीचा एकही
या सभेचं प्रास्ताविक करण्यासाठी माननीय राजनजी नाईक.
आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना
कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित नसल्याने बहुजन विकास आघाडी येत्या लोकसभा निवडणुकीला एकला चलोरेची भूमिका घेणार असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा बळावल्या आहेत.
आपल्या मोदी साहेबांना आपल्याला आगामी लोकसभेची निवडणूक आपण लढवत आहोत. पुन्हा एकदा आपल्या मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान युतीमधून निवडून द्यायची आहे. याचा संकल्प करण्यासाठी, ही ऊर्जा घेण्यासाठी सर्व नेते मंडळींच्या सोबत आपण या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित.
गडकरी साहेब यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी आपला नेता आहे. संकल्प केवळ संकल्प करत नाही, तर तो तडीस जाताना आपणाला दिसतो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.